विरोधात होती. मात्र बघायला गेला तर दोन मंत्र्यांच्या पत्नी व एक आमदारांची पत्नी देखील या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिंगणात आलेला पाहायला मिळतंय. तत्व जे भाजप मांडायचं, आता कशा पद्धतीने निवडणूक पाहता आपण?
खरं तर मी भाजपाचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी राजकारणामध्ये काम केलेले आहे. भाजपाच्या याच विचाराला आम्ही कंटाळून भाजपाच्या खासदारकीचा राजीनामा देऊन स्वाभिमानाच्या लढाईमध्ये आम्ही त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांसोबत त्या ठिकाणी आलो. का भाजपाने शब्द दिला 2022 मध्ये डबल उत्पन्न शेतकऱ्यांचं करू, यांना त्याची आठवण नाहीये. हे डबल आमदार करता येईल का, डबल खासदार करता येईल का, फोडाफोडी करता येईल का, त्याच्यात बिझी आहे. भाजपाने शब्द दिला 2022 सगळ्यांना घरे करू, कुठे घरे सगळ्यांना? हा, तुम्हाला त्याची आठवण पण नाहीये, विषय पण घेत नाहीये. भाजपाने शब्द दिला की घराणेशाहीला आम्ही विरोध करू, हा, कुठे घराणेशाहीला विरोध करणारा भाजपा कुठे आज? आज बघा, मंत्री महोदय गिरीश महाजनांची पत्नी इकडे, इकडे आमदार मंगेश चव्हाणांची पत्नी. आज हा जो प्रकार जो चालू आहे, आज इकडे मंत्री दुसरे सावकारे यांची पत्नी, म्हणजे कार्यकर्त्यांनी भाजपा हा जो पक्ष कार्यकर्त्यांचा म्हटला जायचा, आता तो फक्त मूठभर आमदार, खासदार, मंत्री आणि त्यांच्या कुटुंबियांचा झालाय. आणि म्हणून प्रामाणिक कार्यकर्ता भरडतोय, ज्याने वर्षानुवर्ष काम केलं, ज्याने त्या ठिकाणी मेहनत घेतली, त्या कार्यकर्त्याच्या संदर्भामध्ये आज संताप जिल्ह्यामध्ये बघतोय. वरणगाव, चाळीसगाव, भुसावळ, आज आपण बघतोय पाचोरा यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला सोडून बाहेरचे आयात करायचे आणि त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने दबाव, प्रेशर आणून जे राजकारण चालू आहे त्याचा कंटाळा आलाय. म्हणून भाजपा ही गांडुळाची अवलाद झाली आहे नवीन. म्हणजे आमचा विचार जो होता तो बदलाचा होता, यांना बदले घ्यायचे, यांना रिव्हेंज घ्यायचे. आमचा विचार होता चेंज करू, पण यांना रिव्हेंज घ्यायचे. त्यामुळे हा प्रवृत्ती जिल्हावासी याला कंटाळले, त्याला प्रामाणिकपणे आम्ही एक कोणीतरी भूमिका घेतली पाहिजे. आणि आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यासाठी आम्ही कटिबद्ध. यांनी किती आम्हाला त्या ठिकाणी दबाव, दहशत, दबंगिरी करण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही यांना त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीमध्ये यांच्या पुढे हार मानणार नाही.
एकंदरीत जळगाव महाराष्ट्राचा जरी विचार करायला गेला तर शेतकऱ्यांची आत्महत्या दिवसेंदिवस वाढतात आहे. मात्र मुख्यमंत्री जे आहे या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यासहित अनेक इथं सभा घेण्याची तयारी देखील दाखवतात देवेंद्र फडणवीस यांची.
अहो, एका बाजूला गारपीट सुरू होती, अतिवृष्टी सुरू होती आणि दुसऱ्या बाजूला हे निवडणुकीच्या तयारीमध्ये व्यस्त होते. मान्य आहे, पक्ष आहे, निवडणुका करा, निवडणुकीची तयारी करा, केलीच पाहिजे. परंतु दुसऱ्या बाजूला तुम्ही ज्या वेळेस स्वर्गीय दाजींच्या तुम्ही त्या ठिकाणी पुण्यस्मरणाला येतात आणि जळगाव विमानतळ उतरताना तुम्हाला वाटेने जाताना एका शेतकऱ्याला भेटण्याची इच्छा झाली नाही, विमानतळावर शेतकऱ्यांना बोलून घेतात. म्हणजे अरे इथं सांगतात शासन आपल्या दारी आणि हेच म्हणजे शेतकऱ्यांना एअरपोर्टच्या दारी, वा रे वा. म्हणजे हा जो प्रकार आहे, शेतकऱ्यांप्रती बोलायची भाषा, बोलायचं त्यांचे त्या ठिकाणी शब्द आणि त्या ठिकाणी भावांतर योजना, कपाशीला भाव देऊ, सोयाबीनला भाव नाही, केळीला भाव नाही मिळत आहे, त्याच्यावर बैठका नाही, त्याच्यावर ऍक्शन प्लॅन नाही, त्याच्या बाबतीत गांभीर्य नाही. आणि त्यामुळे एकंदरीत या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नाला पूर्णपणे दुर्लक्ष करत यांच्या डोक्यामध्ये मस्ती आहे की पैसे वाटले आणि त्या ठिकाणी आपण जे म्हणतो काळ्या पैशाच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीने परत सत्ता मिळवता येईल त्याच्याकडे यांचं लक्ष आहे आणि त्या पद्धतीने यांची रणनीती सुरू आहे.
दादा, एकीकडे बघितलं तर भाजपाचे जे नेते असतील, म्हणजे नामदार गिरीश महाजन असतील, आमदार मंगेश चव्हाण असतील, सतत आपल्याला टार्गेट करत आहे. आता ह्या टार्गेट करण्याकडे आपण नेमकं कसं बघता विरोधी पक्ष?
नाही, मला एक कळत नाही, एका बाजूला म्हणतात ते संपले, दुसऱ्या बाजूला त्यांचा आमच्यावर बोलल्याशिवाय होत नाही. एका बाजूला ते सांगतात त्यांचं काही उरलं नाही. अहो, ज्या लोकसभेला मी 4,11,000 निवडून आलो होतो तो लीड आज निम्म्यावर येऊन गेला, 2.5 लाख लोक कमी झाले तुमचे, का कसा फरक पडला नाही? आज या सगळ्या परिस्थितीमध्ये जे टार्गेट करतायत, मला असं वाटतं की मला टार्गेट करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या प्रश्नाला टार्गेट करा. गिरणा, तापी, रिचार्ज या सगळ्या प्रश्न सोडवता येईल का त्याला टार्गेट करा. मला त्या ठिकाणी टार्गेट करण्यापेक्षा जिल्ह्यात एक उद्योग नाही, उद्योग आणता येईल का त्याला टार्गेट करा. आज एवढी 3-3 कॅबिनेट मंत्री, एक एक केंद्राचा मंत्री, आमदार, खासदार, डझनभर आमदार, 3-3 खासदार काय कामाचे होय? जिल्हावासियांच्या मनामध्ये प्रचंड संताप आहे, राग आहे आणि ज्यांच्या आशीर्वादाने निवडून आले त्या सगळ्यांना देखील या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष करत गुरमीमध्ये घमेंड आणि या ठिकाणी आमचा जे राज चालू आहे त्याला कोणी छेद देऊ शकत नाही अशा विचाराने काम करत आहेत.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जर निवडणुका बघितल्या तर उबाठाचं आपली नेमकी काय तयारी आहे, आपल्याला कुठल्या जागेवर येण्याचा विश्वास वाटतो?
आम्ही आमचे उपनेते गुलाबरावजी वाघ, आमचे जिल्हा प्रमुख कुलभूषणजी पाटील, आमचे महानगर प्रमुख आणि सगळे पदाधिकारी जिल्ह्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी ताकदीने लोकनियुक्त उमेदवार, नगरसेवक, पूर्ण प्रभाग जास्तीत जास्त ताकदीने उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काही ठिकाणी समविचारी पक्ष, काही ठिकाणी समविचारी आघाडी सोबत ताकदीने लढतोय आणि मला खात्री आहे की निश्चित येणाऱ्या 3 तारखेला त्या सगळ्या संदर्भातला दूध का दूध पाणी का पाणी चित्र जिल्हावासियांसमोर येईल.
दादा, शेवटचा प्रश्न. श्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार पुण्याच्या जमीन घोटाळा प्रकरणात झी 24.